नमस्कार मित्रांनो, मी नवनाथ तोरसकर स्वागत करतो माझ्या मिनी ब्लॉगमध्ये.
नमस्कार आणि मी
मित्रांनो, आज आमचा दीड दिवसाचा गणपती विसर्जन आहे नाद तळ्याचीवाडी.
आम्ही इथे विसर्जनासाठी सर्व भाविक, सर्व नातेवाईक जमा झालेलो आहोत.
पावसान जरा कालपासून कांडाप काढला, आज जरा कमी झालं, बघू पाणी वाढलं वाढलं वाळात.
त्यामुळे आम्ही हैसर इला आहोत. पावसाचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आमचा त्यांनी वेळ दिलेलो हा.
आवाज चला भेटू.
ती पिशवी पण काढ गो खळ्यातली. बायो, त्याका पिशवी दे.
हे बघा, हे मी करायला शिकलो. हे झालं, स्क्रॅच झालं. हे असं बटन खाली, हे असं. हे
ह्यो पण काढता, ह्यो पण शिकलो, ह्यो पण फोटो काढ.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणेश गणेश मोरया.
धरलं बरोबर. जरा इथे ना इकडून ये. गणेश गणेश मोरया.
अर्णव चप्पल घाल, चल. इशू चल, चप्पल घालली. गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. दा थांब आधी, एकदम पुढे लावायला पाहिजे तू फटाके लावायला. इकडे इकडे जा, इकडे जा आणि यांच्या खळ्यात नाही, फळ्यात पड जा. आपण आलो तिकडे.
नको नको, चिखल आता पुढे.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोर. अगरबत्ती लावशी त्यांच्या हात असं वरती ठेव हात. हा, गणपती बाप्पा मोरया. गणेश गणेश मोरया.
विशू कुठं आहे?
इशो ये पुढे. टाकला व्हिडिओ ना, हा व्हिडिओ काल टाकला. म्हणजे गल्ली गल्ली मुंबई गल्ली आहे म्हणतात. हो. गणेश गणेश मोरया. अवकाश लाव, लावलास की आधी पळायची जागा बघ, नाही तर पड आपटची काहीतरी. मोरया मोरया. गणेश गणेश मोरया.
चला.
चल ए, क्रिशान चल, क्रिशान चल, कराटे बॉय चल. ओ मुंबईची बुवा चला. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. पावसान जरा बरा केला.
हम्म.
या अंगार सगळं ना फुलो फुरळा पडलो.
हम्म. पडून दे, पडून दे, त्याला काय नाही होत आता तुझं.
गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. अरे फटाके लावा. गार पडले की?
झोपलेले तरी जागे होऊन दे.
गार पडले काय? फटाके लावले पाटी आमचे.
हा, तू सावकाश चल.
हा गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया.
तुम्ही दोघं एक छत्री द्या, एक छत्री आम्हाला द्या.
गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. ना मर्याद ना.
हा होय, चाललाय.
गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा. आवाज. गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया. काही फेकला लांब एवढो. गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. चैन पडे ना आम्हाला. गणेश मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणेश गणेश मोरया.
मग मुंबई सारखा झाला. गणपती गेले की थंय येऊन थंयसून चिटकून येतो.
हा जॉईन वाटेत जॉईन करतात.
वाटेत जॉईन करतो.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया.
मोरया. एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार.
एक दोन तीन चार.
रात्री भर नाही बोलत नाही ना.
आवाज राखीव ठेवलो.
आता हाय पण बघ काय बोलतो.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया.
हा. आता चिंटू पण आहे बघ. आता इथे
गणेश गणेश मोरया. छत्री पकडाल आता ना लागला पाऊस तर.
चाची आहे ना घरी.
अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. अरे एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
कोण हे अ, तेल वगैरे टाकायचंय का?
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया. व्हाळाला पाणी आलं या,
पाणी नाही या, भरपूर पाणी.
पाणी गार झालं या पाऊस पडल्यामुळे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणेश गणेश मोरया. चिखल झालो सगळं बापरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणेश गणेश मोरया.
त्यात बुडबुड्यात ना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मेले विजला आता.
गेलो आणि गेलो.
टायमिंग टायमिंग एवढा असतं पा जाईपर्यंत का वात हा काय लवकर ते पेटू. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नंतर लावू. गणपती विसर्जन हे लावू, अगरबत्ती साईडला ठेवू कुठेतरी जाऊन तिथे साईडला जाऊन.
हे बघ, हट, मी टाकतो, हट. अगं नाही, बरोबर सगळे ओतणार आणि पेटवलं एक साथ.
हातात फुटेल थांब.
तीन चार
अगरबत्ती.
टाइम आहे अजून ना, आता येणार.
तो आयरनचा गणपती येऊचो अजून.
हा.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया
टाका फक्त टाका.
मोरया. वार्ता विघ्नाची कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जटे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चितफळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ब्रह्मांडी माळा कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, ऐसा शंकर शोभे वनमाळ जाळा. जय देव जय देव जय स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले त्या माझी अवचित हळहळ सापडले, तेव्हा असुरने प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू गौरा. जय देव जय देव. सुंदर मदनारी पंचानन मनमोहन तुळशी भाषा अंतरी, रघुटिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. विटेवरी उभा पुंडलिकाचा भेटी आले गा, करणी बाई भीमा उद्धवी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे तुलगा. जय देव जय देव. पासे पीतांबर कस्तुर ललाटी,
छत्री घेऊन ये.
सर्व हनुमंत जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा भावे तुलगा. जय देव जय देव. क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी सकळा, ओवाळी तो राजा ऋतवासा होळा. जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. माई वल्लभा राईचा वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू वारंता कुरवंट्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती.
चरणी ठेवी तो माता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाली कशी आज वेळ कसा बसावा साऱ्यांचा.
मेळ, गुळ फुटाणे खोबऱ्यानी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ, करी रक्षण आणि भक्षण, तुझ पिता तुझ माता.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाले गव्हाचे, दिन येतील सारे सुखाचे, सेवा जाणून गोड मानून द्यावा आशीर्वाद आता.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
बाप्पा मोरया
रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
घन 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 घंटा वाजे घंटा वाजे, घंटेच्या तालावर बाप्पा नाचे बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
ताक धिन ताक धिन तबला वाजे तबला वाजे, तबल्याच्या तालावर बाप्पा नाचे
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
सारे गम सारे गम पेटी वाजे पेटी वाजे, पेटीच्या सुरावर बाप्पा नाचे बाप्पा.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
रुना झुना रुना झुना घुंगरू वाजे घुंगरू वाजे, घुंगरूच्या तालावर बाप्पा नाचे बाप्पा.
बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
या
मोरया मोरया मोरेश्वर मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया विघ्नेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया महागणपती मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मज मोरया,
मोरया मोरया गिरिजात्मक मोरया,
मोरया मोरया गणपती पुळे मोरया,
मोरया मोरया गणपती पुळे मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया वरदविनायक मोरया,
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया लालबागचा राजा मोरया.
मोरया मोरया लालबागचा राजा मोरया.
मोरया मोरया घरचा गणपती मोरया.
मोरया मोरया घरचा गणपती मोरया.
मोरया.
लागला काय आवाज? संपले नाही फटाके तुझे कुठे आहेत?
संपले ते संपले.
संपले हा संपलेच पण मग आता काय उपयोग व्हाळा काय वाढ हा
संपवला.
पप्पा माझे आहे ना दोन
लागला
मोठे बॉम्ब आहे.
दंदनचा आवाज.
बाजा वजारा माझ्या आज या ठिकाणी विसर्जनाच्या दिवशी तू आडबेडे नारळ ठेवलेले आहेत ते मान्य करून घे. सर्वांच्या केल्या करते मय मनुष्या धंदा व्यापाराक शेतीवाती इथून तर मुंबई या सोडून रखवाली आज.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बॉम्ब लावते फुटून जाईल.
लागला काय? थंडावला तो.
अरे बुलबुल झालंय.
मित्रांनो पाणी वाढला, पाऊस दोन दिवस पडल्यामुळे वाढायचा नाही तर पाणी कमी होत आहे. बघा
ए चल बोट बोट आग बोट आग बोट ए आग बोट सगळे आग बोट
लय लय वेळाले बुळबुळीत बुळबुळीत झाला चेहऱ्याचा पायरी लय बुळबुळीत झाली.
कसं झालं?
पाऊस पडल्यामुळे चिकचिकीत झालंय पाणी, गारगार झालंय, गार पाणी आहे.
आणि घाण पण आहे त्याच्यात म्हणून. अगरबत्ती बाबा केवढी छोटी झाली. आपण पाण्यात जाऊ,
देसी एक्सपेरिमेंट.
एक्सपेरिमेंट नाही करत, जुनं जुनं.
आपण पाण्यात जाऊ काय
अरे रे पायरीतला
आता?
ए आग ए आग बोट आग आग बोट.
अळूच्या पाण्यावरती कापूर पेटून गंगेत सोडलंय बघा.
हे मोठी पान दे, मोठी पान दे. बाजूला जाऊन जाणार भाऊ. ती पान आण ते पान द्या.
पाणी वाढला रे, पाणी वाढला.
शेविंग वर.
हा
लाव तिथे.
ए आता बाजूक राहा, वाटेच्या बाजूक राहा. आणि ए, अर्णव धावू नको, अर्णव पाय सरकतायत.
मी सांगितलेलं आरामात लाव, मी आहे जवळ आहे, मी घाबरून नाही जाऊ. संतोष त्यांच्या हा उचल, लाव लाव लाव, काही नाही होत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणेश गणेश मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. वाटेवरच्या बाजूक रे, थांब. थांबा थांबा, फटाके फोटो काढी. गणपती बाप्पा खाली येऊन दे.
गणेश गणेश मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
वाटेवरच्या बाजूक राहा.
गणपती बाप्पा
मोरया. अरे गणेश गणेश मोरया. पाणी केवढा बघूया. गणपती बाप्पा मंगल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणेश गणेश मोरया. गणपती बाप्पा, अरे पाणी गार हा. गणपती बाप्पा मोरया, गणेश गणेश मोरया. हर गंगे गंगा गंगा माते की जय. मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणेश गण आईला पाणी गारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणेश गणेश मोरया. गणेश गणेश मोरया.
नाही झालं, इलो इलो.
झालं. अँटीबायोटिक खावं लागते त्याला. इथे कसं आहे, तुम्ही जरा वाफ घेतली जाण्याचा काढा केला झाला आपलं. चला चला, आता शनिवार आहे बघ, पाच सात दिवसांनी आहे, चला.
उत्कर्ष इकडे बघ, इतके इकडे.
वाटाड फाटी घे, फाटी घे नंदू.